दुर्ग आणि गड किल्ल्यांच्या पलीकडे सह्याद्री बघायचं म्हटलं तर घाटवाटांची भटकंती ही आवश्यक आहे. डोळे दिपवणारे नजारे, अनवट व अवघड पायवाटा, कोकणातून देशाला जोडणारा मार्ग आणि सह्याद्रीचे विविध अंगी रूप. आज आपण अनुभवतोय घाटघर जवळील अशाच सुंदर घाटवाटा. घाटघरला बाकी मंडळी कसाराहून रात्री तीन चारला पोहोचणार होती. मी नाशिकहून एकटा असल्याने साधारण साडे अकरा बारा वाजेच्या सुमारास kalsubai खालच्या बारी गावात एका हॉटेलमध्ये थोडा वेळ आराम करायचं ठरवलं. साधारण पहाटे तीन वाजेला ही मंडळी आली व त्यांच्यासोबत पुढे घाटघरला निघालो. तिथे थोडा आराम केला. सकाळची न्याहारी आवरली आणि आम्ही ट्रेकला सुरुवात केली. वातावरण म्हणाल तर हलक्या हलक्या सरी बरसत होत्या, म्हणजे ट्रेकसाठी अगदी आल्हाददायक असं वातावरण होतं. गावापासून ghatandevi मंदिरापर्यंत जायला एक पंधरा मिनिटे पुरेशी आहे. देवीचा आशीर्वाद घेतला. मंदिरापासून अगदी समोरच alang madan kulang व kalsubai रांगेचा अद्भुत नजारा पाहायला भेटतो. मंदिरापासून खाली उतरणारी वाट अगदी स्पष्ट आहे. इथेच एक शिलालेख कोरलेला दिसतो. सहसा हा लवकर नजरेस पडत नाही. शिलालेखाचा अर्थ कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा.
आम्ही त्या ghatandevi मंदिरापासून आता खाली उतरलोय आणि प्रॉपर ट्रेल रूट म्हणता येईल. मागे एक पिण्याच्या पाण्याचं टाकं पण लागलंय आणि जसं नाणे घाटाला वैशाखेरीपासून तुम्ही गेला असाल तर त्याला जशी प्रॉपर पायवाट आहे तशी इथे सुद्धा आहे. म्हणजे वाट प्रचलित आहे ही ट्रेकर्स मंडळीमध्ये पण. हलका हलका पाऊस आहे, त्यामुळे दगड थोडे शेवाळलेले. आणि आपण वरतून उतरलो तिथनं. एक जंक्शन पॉईंट तिकडे होता ना.
मंदिरापासून आम्ही आता खाली कोकणाच्या भागात आलो होतो. इथून पुढे आम्हाला गाढव घाटाकडे जाणारी वाट पकडायची होती. घाटवाटांची भटकंती करताना एक वेगळाच दृष्टिकोन डोळ्यासमोर असतो. सह्याद्रीचं खूपच रांगडं आणि सुंदर रूप आपल्याला वेळोवेळी बघायला भेटतं. हिवळा वॉटरफॉल हा इथला प्रसिद्ध धबधबा दूरवर बघूनच सुंदर दिसत होता.
सुंदर,
आम्हाला त्याच्या जवळसुद्धा जायचे होते.
क्या बात.
हा धबधबा जिथून पडतो तिथूनच आपल्याला चढून जायचे होते आणि आजचा पल्ला खूपच तांगडतोड आणि मोठा होता याचा अंदाज आम्हाला इथनंच लागला.
आता देवी घाट आम्ही पूर्णपणे उतरलो होतो आणि चढाईचा टप्पा सुरू झाला होता. वाटेत ही छोटी नदी लागते. वरून पडणाऱ्या हिवळ्या वॉटरफॉलचं पाणी इथून पुढे वाहते आणि आमच्या बॉटल आम्ही इथे पूर्णपणे भरून घेतले.
देवी घाट उतराई झाली.
आम्ही किती उतरून आलोय याचा मागोसा घेऊ लागलो. आणखीन बराच मोठा पल्ला पार करायचा होता. वातावरणात थोडा दमटपणा जाणवायला लागला होता. पण यामध्येही सुखवणारी बाब म्हणजे अधूनमधून थंड वाऱ्याच्या झुळूक अंगावर येत होत्या. पुढे गाढव घाट चढण्या अगोदर आम्ही एका ठिकाणी आमचं दुपारचं जेवण आवरलं, कारण इथून पुढे बराच कस लागणार होता. इथून आता बऱ्यापैकी जंगल टप्पा चालू होतो. थोडा दमछाक करणारा हा भाग आहे, पण घळ चढायला तशी फार अवघड नाही. बाकी तुम्ही कोणत्या सीझनमध्ये जाताय यावर चढाईची श्रेणी अवलंबून आहे. गाढव घाट पूर्ण चढून आम्ही आता पुन्हा माथ्यावर आलो होतो. माथ्यावर आणखी एक घळीचा पॅच पार करून असा फुलांनी भरलेला सुंदर नजारा पाहायला भेटला. आता चढाईचा टप्पा पूर्णपणे संपला होता आणि समोरचं दृश्य हे अचंबित करणारच होतं.
ब्युटी
हळूहळू काळ्या ढगांनी आभाळ सावरायला सुरुवात केली आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली.
केबलचं केबलचं चालू आहे.
नाही, चालू आहे चालू आहे. त्याची बॅक स्क्रीन गेलेली, रिअर स्क्रीन.
छत्री आहे ना, याला ते एक दोघं तरी करायचं.
येस, कसं वाटतंय शंतनू?
नाही, मस्त आहे एकदम ऑफबीट आडवाटेवरची भटकंती.
पंधरा वीस मिनिटं तो चांगलाच बरसला, पण थोड्या वेळाने जे सह्याद्रीचं रूप आम्हाला बघायला भेटलं ते शब्दात व्यक्त करण्याच्या पलीकडे होतं.
फ्रंटवाला दिसतो ना तर.
तेच म्हणणार होतो सही.
त्या पु- पुढचा ना तो पुढचा ना?
हम्म. हो, इथला इथला हा पुढचा बरोबर, तो आजोबा माथा.
हा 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 आजोबा.
हा इकडे खट खुट्टा, हा ratangad, ही कात्राबाई, त्यानंतर तो गवळदेव, तिकडे घनचक्कर, ती सगळी रेंज.
हा. हो देव ते सगळी रे सगळी रेंज.
या घाटवाटेची सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे या ऋतूमध्ये बहरणारे हे पलंद फुल. रातराणीचा सडा जसा पसरतो त्याचप्रमाणे चारही बाजूंना पसरलेले हे फुलं. समोर अलंग, मदन आणि कुलंगची रांग. आपण उभय त्या पठारावर असलेले हे सुंदर फुलं आणि निरभ्र आकाश. मनशांती मिळण्यासाठी याहून अधिक काय हवं. वातावरण पूर्णपणे निवळलं होतं आणि समोर अलंगचा राजवाडा स्पष्ट दिसत होता.
हो, खूप पसारा आहे अलंगचा.
काळंबीचं जंगल पूर्णपणे पार करून आता आम्ही पारव्याच्या धारेला लागणार आहोत. डोंगराची अगदी निमुळती होत गेलेली सोंड, समोर घाटमाथ्याचा संपूर्ण परिसर. खरंच काही जागा या शब्दात मांडू शकत नाही, त्यासाठी त्यांचा अनुभव घ्यावा लागतो. त्यातली ही एक. असंख्य आठवणी मनात साठवून पुन्हा परतीच्या प्रवासाला सुरुवात होती. जवळजवळ अठरा किलोमीटरची ही घाटवाट. घाटघरपासून सुरुवात करून ghatandevi mandir, देवी घाट उतराई, डबकराई, बेंडपठार, पोखरी, गाढव घाट चढाई, काळदरा, विश्रामपेठ, काळंबीचं जंगल आणि शेवटी पारव्याची धार उतरून पुन्हा एकदा Ghatghar, असा हा आमचा एकंदरीत प्रवास आता पूर्णत्वास आला.
डन, कम्प्लिटेड.
भेटूयात पुढे अशाच एका घाटवाटेवर आणि सह्याद्रीमध्ये. तुर्तास थांबतो. धन्यवाद.